नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
माझे झाले 5 दिवसापासून या मतदारसंघामध्ये गाव टू गाव, येसी ते येस ते गाव, पूर्ण गाव फिरण्याचं काम मी करतोय. आज सुद्धा बाभुळगाव असेल, दाऊदपूर असेल आणि त्यानंतर दगडवाडीला मोठ्या संख्येनं लोक दगडवाडीचे कधी नाही आले, मध्यावधी निवडणुकीमध्ये जमा नाही झाले, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक तिथं आले. आणि भाषणातून आम्ही सांगितलं की गुंडगिरी, दादागिरी, हुकुमशाही ही महामानवानं जी घटना आपल्याला दिलेली त्या घटनेला धरून आता लोकशाही आपल्याला अंमलात आणायची आहे. हे ऐकल्याच्या नंतर काही गुंड भारतीय जनता पार्टीचे म्हणजे संतोष दानवे, आशाबाई दानवेचे, आशाबाई पांडेचे आणि रावसाहेब दानवेचे यांनी ठरून दगडफेक करण्याचं काम केलं. आमची गाडी पुढं असल्यामुळं आणि आम्हाला कळालं, नवनाथराव म्हणले आपल्या गाडीवर ते नक्की हमला करणार आहे, त्यामुळं गाडी तेवढी फास्ट घेतली आणि मागच्या गाडीवर दगडफेक त्यांनी केलेली आहे. पोलीस खातं असेल, संबंधित निवडणुकीचे अधिकारी इथले SDM आणि BDO असेल, अत्यंत ढीस पद्धतीनं काम कारभार त्यांचा चालू आहे. मी IG, DG आणि निवडणूक आयोगाला सकाळी याचंही पत्र पाठवणार आहे आणि आपल्या आणि SP साहेबाच्या कानावर हा विषय मी घातलेला आहे. त्यांनी तातडीनं सांगितलं उद्यापासून इथं असं होणार नाही. आणि माझं निवडणूक आयोगाला स्पष्ट बोलणं आहे, सांगणं आहे, मी उमेदवार आहे, माझा दौरा तुमच्याकडे अधिकृतरित्या मी देतोय. तसा रावसाहेब दानवेचा दौरा, संतोष दानवेचा दौरा, त्यांच्या भाजपाचा, त्यांच्या घरातला कोणाचे दौरे असेल आणि नसेल तर तिथं संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई केली पाहिजे. मी 10च्या आत भाषण संपवतो आणि यांचे भाषण 11पर्यंत चालत असेल तर ही कुठला न्याय आणि कुठली पद्धत या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि याचा बंदोबस्त जर ह्या निवडणूक आयोगानं आणि अधिकाऱ्यांना केला नाही याचा त्यांना पश्चाताप होईल.
संघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे साहेब यांचा अधिकृत दौरा आम्ही निवडणूक विभागाला देऊन निवडणूक विभागाकडून मान्य करून घेतलेला आहे. वेळोवेळी जेव्हापासून प्रचार सुरू झाला तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते ज्या ज्या गावाचा आमचा दौरा निश्चित झालेला असतो तर त्या गावांमध्ये आमची रॅली आल्यानंतर विरुद्ध बाजूने परवानगी नसताना रॅली काढतात. गेल्या 2 दिवसापासून जसं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूनं झालेलं आहे आणि कालच्या सभेनंतर भारतीय जनता पार्टीला जेव्हा असं वाटायला लागलं की आता आपला पराभव होतोय तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि वेळोवेळी जाणून बुजून आज सकाळी बाभुळगाव येथे ज्यावेळेस आमचा कार्यक्रम चालू होता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाठीमागून जाऊन घोषणा देण्याचं काम केलं. आम्ही त्यावेळेस शांत बसलो.
वयानं मोठे ज्येष्ठ आहे म्हणून आम्ही आदर राखला. आम्ही भाषण ते जाईपर्यंत बंद ठेवलं. बाजूच्या हॉटेलमध्ये ते जाऊन बसले. त्या हॉटेलमध्ये बसल्याच्या नंतर त्यांनी चहा घेणं इथपर्यंत ठीक होतं, तिथं चर्चा करणं इथपर्यंत ठीक होतं, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी हुल्लडबाजी केली, घोषणाबाजी केली आणि त्याच्या प्रत्युत्तरामध्ये मग आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा घोषणाबाजी केली. हे सकाळी झाल्यानंतर ते सोशल मीडियावर आल्यानंतर सुद्धा निवडणूक विभागानं त्याची दखल घेतली नाही, पोलीस स्टेशननं त्याची दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही पुढचा दौरा करत करत दावतपूरला गेलो. दावतपूरला सुद्धा त्याच पद्धतीनं दुसरा रॅली त्यांनी आमच्या विरुद्ध बाजूनं काढली. पाठीमागे एक दिवस वरुडला सुद्धा अशाच पद्धतीनं विरुद्ध बाजूनं रॅली काढली. आणि त्याच्यानंतर आता दगडवाडीला जेव्हा कार्यक्रम झाला तर तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर माजी आमदार चंद्रकांतराव दानवे साहेब जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, तर यांच्या गाडीवर हल्ला करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आणि काही गावगुंडांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनला संपर्क होऊ शकला नाही. पोलिसांना माहिती देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या अधिकाऱ्यांनी नंबर फोन घेतले नाही आणि मग शेवटी आम्हाला इथं यावं लागलं आणि SP साहेबांना बोलावं लागलं. या जेव्हा पोलीस स्टेशनला आलो तर इथं कोणी दखल घ्यायला तयार नाही. अशा पद्धतीचं ढिसाळ नियोजन आहे. या ठिकाणी जीव घेणा हल्ला महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे साहेबांवर झालेला आहे. माजी आमदार संतोषराव दसपुते साहेब यांचे चिरंजीव राजेंद्रजी दसपुते यांना जो गाड्यावर हल्ला झाला, नवनाथ पाटील दौड आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहे, त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, परंतु ते त्या गाडीमध्ये नव्हते. मग दुसऱ्या गाडीवर जेव्हा हल्ला झाला तर या ठिकाणी काच फुटून नंतर हा दगड त्यांना लागलेला आहे.
नमसे सबाई का.
हाच दगड जर त्यांच्या चेहऱ्यावर लागला असता, डोक्याला लागला असता, दगड खूप मोठा होता, काच फुटून मध्ये आला आणि त्याच्यानंतर त्यांच्या खांद्याला तो लागलेला आहे. तर त्याच्यामुळं या निवडणूक विभागाकडं आणि आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. एक तक्रार माजी आमदार साहेब दानवे साहेबांनी या ठिकाणी दिलेली, प्रशासन दखल घेईल अशी अपेक्षा आहे. आम्ही त्यांना सांगितलं, ज्यांनी दगडफेक केली त्यांना तुम्ही आणलं पाहिजे. पोलीस स्टेशनचं असं म्हणणं आहे की तुमची अगोदर तक्रार आली पाहिजे. माझा त्यांना प्रश्न आहे, जर एखाद्या ठिकाणी मर्डर होत असेल तर तुम्ही त्याला थांबवणार नाही, तुम्ही अगोदर त्यांची तक्रार लिहून घेणार आणि मग तुम्ही त्याला थांबवणार का? तर त्याच्यावर पोलीस प्रशासन कोणतंही उत्तर देऊ शकलेलं नाही. या अतिशय घृणास्पद आणि निंदनीय आहे. प्रशासन, पोलीस प्रशासन, निवडणूक विभाग दबावाखाली या ठिकाणी काम करतोय. आमच्या जी प्रचाराची रथ आहे त्याचा झेंडे तोडण्यात आले, प्रचाराच्या गाडीचं यांना बोला, त्यांना मारहाण करण्यात आली,
इटकर मारलेला.
विटेनं.
त्याच्यानंतर इथे डोकं फुटलेलं आहे.
हा.
एक मिनिट सर. या ठिकाणी आता सरांनी जे सांगितलं त्याचा मी साक्षीदार आहे. मी अण्णाच्या गाडीत बसलेलो होतो. पहिलं मला आई बहिणी शिव्या दिल्या, नंतर गाडी थांबवा, अण्णाची गाडी थांबवा, आडवे झाले. मी म्हणलं अण्णा गाडी पुढे घ्या, म्हणलं या लोकांना हमला करायचं, म्हणलं मारायचं म्हणलं आपल्याला. तर अण्णाच्या ड्रायव्हर साहेबांनी गाडी पुढे घेतली. मग त्यांनी त्याचा राग म्हणून आमच्या दसपुते सरांना मारलं, आमच्या भैयाला मारलं, आमच्या गाडीवर हमला केला. आणि मी विनंती करतो तुम्हाला पत्रकार बांधवांना, पोलीस बांधवांना की उद्या आम्ही प्रचार कसा करायचा, आम्ही लोकांच्या घरी कसं जायचं, आम्ही लोकांना मतदान मागतोय, भाषणं करतोय, हे सुद्धा यांच्या पोटात दुखतंय. जर तुम्ही आम्हाला मदत नाही केली तर आम्ही जायचं कोणाकडं आणि लोकशाही कशी टिकेल? म्हणजे चंद्रकांत दानवे साहेबांनी मतदान मागायचं नाही, चंद्रकांत दानवे साहेबांनी निवडून यायचं नाही, यांनीच निवडून यायचं. ही जनता जर हे ऐकत असेल तर यांना सुद्धा माझी विनंती, आपण यावेळेस न्याय करा आणि हा अन्याय कायमचा संपवा. कारण उद्या आमच्या जीवाला धोका आहे साहेब, अण्णाच्या जीवाला धोका आहे. अण्णाला ताबडतोब संरक्षण द्या, शस्त्रधारी संरक्षण द्या, अशी मी कळकळीची विनंती आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आणि पुन्हा काय म्हणे गाडी
या ठिकाणी राजेंद्र संतोषराव दसपुते, दसपुते साहेब माजी आमदार यांचे चिरंजीव हे त्या गाडीमध्ये होते, त्यांच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे. त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण घेऊ शकता.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे साहेब यांच्या प्रचार कार्यक्रमादरम्यान आम्ही अण्णासोबत प्रचार करत असताना दगडवाडी येथे अण्णाची एक कॉर्नर बैठक होती. त्या बैठक संपल्यानंतर आम्ही तिथून परत दुसऱ्या गावाला जाण्यासाठी निघालो असता तेथील काही गावगुंडांनी आमच्या उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या गाडीवर दगडफेक केली. योगायोगानं अण्णाची गाडी पुढे सरकली आणि माझी गाडी त्यांच्या मागं असल्यामुळं माझ्या गाडीवर त्यांनी दगड फेकले आणि त्यामध्ये मला एक असा जवळपास 2 किलोचा दगड माझ्या या डाव्या खांद्याला लागला. यदा कदाचित जर हा दगड माझ्या खांद्याच्या वर 4 इंच जर वर लागला असता तर माझा तिथं एखाद्या वेळेस मृत्यूसुद्धा झाला असता. मी नशिबान माझं बलोत्तर म्हणून मी तिथं वाचलो, पण अशा या गावगुंडांना याची सजा मिळाली पाहिजे. माणसाला ते माणसं दगड मारणारे ते नावं पण मिळतील तुम्हाला.
त्यांचे नावं पण माहिती आहे, आम्ही पोलिसांना दिलेली.
पूर्ण भारतीय जनता पार्टीचे आशाताई पांडेचे कार्यकर्ते सर, ते आशाताई पांडेचे कार्यकर्ते, दगडवाडीचे कार्यकर्ते आणि आमदार जे संतोष दानवे उमेदवार आहे त्यांचे ते कार्यकर्ते आणि खासदार माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे ते कार्यकर्ते.
आमदार, माजी
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.